नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी वेगळ्या किचनमध्ये वेगळी रेसिपी करते. वेगळी रेसिपी अशी की मी आज गवार ढोकळी करते. ही गुजरातमधली खास पदार्थ आहे. हा कसा करायचा गवार ढोकळीमध्ये, ढोकळी म्हणजे काय तर शंकरपाळे एक प्रकारचे असतात, ते कसं करायचं काय करायचं हे नंतर मी सांगते. आणि गवार ढोकळीमध्ये म्हणजे गवार लागणार, तर गवार मी घेतली इथे, ही बघा, ही स्वच्छ धुवून शिरा काढून त्याच्या बारीक बारीक तुकडे केले. 250 ग्राम मी गवार घेतली. या गवारीची भाजी करायची आहे. भाजी करताना आपण जशी फोडणी करतो तशीच करायची. आलं, मिरची, लसूण तुम्हाला ठेचून घालायची, मिक्सरमध्ये घालायची तरीसुद्धा चालेल, पण इथे मी बारीक तुकडे करून घेतले, ते फोडणीला टाकायचे. नंतर गवार फोडणीला टाकून आपण गवारीची जशी भाजी करतो तशी करून घ्यायची. आधी प्रथम मी गवारीची भाजी करून घेते आणि मग आपण ढोकळी कशी करायची आहे ते आपण बघूया. इथे आलं, आम्ही इथे लसूण आणि मिरचीचे बारीक तुकडे घेतले. ओवा लागणार आहे आपल्याला, फोडणीमध्ये हिंग, हळद आणि ओवा टाकायचा आहे, ते मी इथे घातले. आता प्रथम मी गवारीची भाजी करून घेते. 1 टेबलस्पून तेल घेतलंय पॅनमध्ये, मोहरी टाकली, मोहरी तडतडली की आपल्याला ओवा टाकायचा आहे. मग मी इथे लसूण आणि मिरची बारीक केली आहे ती टाकते. मग त्याच्यामध्ये जाणार आहे हळद, आपण भाजीला घालतो, थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि आपण धुवून बारीक कापलेले गवारची शेंगा टाकायचे, थोडंसं ढवळून मीठ आणि गूळ टाकायचं. हे बघा, गवारीची भाजी शिजली का बघूया आपण. खूप शिजवायची नाहीये, शिजली पाहिजे पण अगदी मऊ होईल अशी नाही शिजवायची. त्याच्यामध्ये म्हणजे शिजताना मी गूळ आणि गोडा मसाला 1 चमचा टाकलाय, बाकी तुम्हाला सांगितलंच आहे. आता ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकते मी, गॅस बारीक आहे. आणखीन 2 ग्लास म्हणजे जवळजवळ 3-3.5 ग्लास पाणी ह्याच्यात टाकायचं आहे आणि मंद गॅस करून हे आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. हे बघा, 3 ग्लास पाणी घातलं आहे मी. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि आता बारीक गॅसवरती उकळू द्यायचं आहे चांगलं. आणि आता ह्याच्या पुढे आपल्याला ह्याच्यात घालायला ढोकळी करायची आहे. ती ढोकळी कशी करायची आहे ते आपण मी सांगते तुम्हाला.
हां, गवारीमध्ये पाणी टाकून उकळायला ठेवलं एका बाजूला. आता ढोकळीची कणिक कशी भिजवायची ते सांगते तुम्हाला. 2 बाउल मी कणिक घेतली आहे, गव्हाची कणिक. त्याच्यात 1.5 बाउल घेतली आहे मी गव्हाची कणिक आणि अर्धा बाउल मी बेसन घेतलं आहे. ते दोन्ही मिक्स करायचं. त्याच्यामध्ये मीठ, ओवा आणि जिरं, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, हळद, ओवा आणि जिरं चुरून टाकायचं आहे. हळद टाकायची त्याच्यामध्ये, मीठ आणि साखर टाकायची आणि मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये एक मोठा चिमूटभर सोडा टाकायचा पिठामध्ये. ते सगळं मिक्स करायचं आहे आणि मग घट्ट अशी कणिक ती भिजवून ठेवायची 10 मिनटं. ही बघा मी भिजवून ठेवली आहे ती 10 मिनटं आपण ही भिजवून ठेवायची आहे. आणि मग आपण पोळ्या करतो तशा पोळ्या, पण जाडसर, खूप पातळ नाही, पोळपाटभर अख्खी पोळी करून घ्यायची आणि मग त्याचे आपले शंकरपाळे कसे कट करायचे ते नंतर आपण बघूया. हे बघा, भिजवलेल्या कणकीचे 3 गोळे झाले. त्याच्यात आता असे शंकरपाळे एका पोळीचे मी करून घेतले, असे स्क्वेअर करायचे आहेत आणि अशी मध्यम जाडसर पोळी आहे, खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही, अशी अशा तऱ्हेने चौकोनी मध्यम शंकरपाळे करून घ्यायचे. आता ह्याचे करते दोन्ही पोळ्यांचे मी करून घेते. आणि मध्ये मधलं करायचं म्हणजे मग सारखे होतात. हे बघा, पाणी घातलं होतं ना गवारीच्या भाजीत, ते आता छान उकळी आली आहे. हे ढवळून घेतलं. आता हे जे ढोकळी केली आहे, म्हणजे जे चौकोनी शंकरपाळे म्हणतो ते केलं, ते एक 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 सिंगल सिंगल टाकायचे आहेत. हा, बारीक गॅस करायचा आणि असे एकदम गठ्ठाच्या गठ्ठा नाही टाकून द्यायचं, आता सिंगल सिंगल टाकायचं. सगळे टाकून घेते मी आणि झाकण ठेवून बारीक गॅसवरती 5-7 मिनटं शिजवून घ्यायची. आणि जी ही गवार ढोकळी आहे ती गरम गरमच खायची आहे आणि नाहीतर मग काय होतं की ती थंड झाली की घट्ट होऊन जाते. हे बघा, अशी टाकून मी झाकण ठेवून 5-7 मिनटं शिजवून घेते. हे बघा, सगळी ढोकळी म्हणजे शंकरपाळे सगळे सुट्टे सुट्टे टाकून झाले. आता मोठा गॅस केला, आता बारीक गॅस करायचा. आणखीन झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं चांगली शिजू द्यायची, उकळेल चांगलं आणि मग काढून घ्यायचं झाकण आणि मग ह्याच्यावर तूप घालून खायची आहे गरम गरम डाळ ढोकळी. हे बघा, गवार ढोकळी झाली आहे. हे बघा, छान फुलली आहे ती ढोकळी, म्हणजे ते शंकरपाळे छान फुलले आणि आता घट्टसर झाली आहे. आता लगेचच ती काढून घ्यायची. ह्याच्यामध्ये मी एका लिंबाचा रस घालते, तुम्ही कोकम पण घालू शकता, आमसूल घालू शकता. मी लिंबाचा रस घातलाय. आता कोथिंबीर घालून बाउलमध्ये काढून घेते, सर्विंग बाउलमध्ये, आणि मग ती तूप घालून आपल्याला सर्व करायची. हे बघा, गवार ढोकळी झाली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते, नाही टाकते. मुख्य म्हणजे साजूक तूप टाकायचं खाताना गरम गरम आणि अशी सर्व करायची.
ही गवार ढोकळी तयार आहे. बघा कशी सुंदर दिसते. कोथिंबीर तूप घालून गरम गरम खायची आहे ती. आता ही गवार ढोकळी जी केली आहे ही मी शंकरपाळे करून ती रस्सावाली केली आहे. हीच गवार ढोकळी आपण भाजीसारखी करू शकतो. म्हणजे गवारीच्या भाजीमध्ये आपण जे तांदूळ आणि डाळीचे ढोकळे करतो तसे पातळ ढोकळे करून घ्यायचे आणि ते ढोकळे म्हणजे आलं मिरची घालून ढोकळे आपण करतो तसे पातळ स्लाईस करायच्या आणि गवारीच्या भाजीमध्ये ते ढोकळे टाकून त्याची भाजी सुंदर होते. ती करून बघा तुम्ही एकदा. गवारी ढोकळीची जी रेसिपी तुम्हाला दाखवली ती तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितली असेल. आणि याच्या आधी मी एक डाळ ढोकळीची रेसिपी टाकलेली आहे ऑलरेडी, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, ती पण तुम्ही करून बघा. ही दोन्ही ढोकळी हा पोटभरीचा प्रकार आहे, वन पॉट मील आहे, म्हणजे त्याच्यात पोळी पण आहे आणि भाजी पण आहे, दोन्ही असल्यामुळे पोटभरीचा पदार्थ आहे. नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघून ही रेसिपी करून बघा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.